नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज वेगळा पदार्थ आणलेला आहे, ज्या मुला मुलींना पटकन आपल्याला काहीतरी खायचं आहे असा पदार्थ आणलेला आहे आणि सात्विक आहे. अर्धी वाटी घेतले मुगाची डाळ, एक वाटी घेतले अशी तुरीची डाळ, तांदूळ घेतलेत एक वाटी आणि हे दोन्ही छान असं आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि पाणी बुडून राहील तोपर्यंत पाणी आपल्याला ओतायचं आहे. जास्त काही पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर भात असा चिकट होतो, म्हणून प्रमाणातच पाणी घालायचं आहे. अगदी एक वाटीला तुम्ही 2 वाट्या एवढं पाणी भाताला घालू शकता. आणि डाळीलासुद्धा 1.5 वाटी आहे, तिला 1.5 वाटी इतकंच पाणी घाला आणि छान तेल घाला त्याच्यामध्ये, म्हणजे मस्त असं फुलून येते डाळ आणि उतू जात नाही. तेल घातल्यानंतर हळदही घातले थोडी. आता मी कुकर लावून घ्यायचं आहे, आपल्याला पाणी घालायचं आहे कुकरमध्ये आणि डाळ आणि भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अशी बॅचलर मुलं असतात आणि मुली असतात, त्यांना घाई गडबडीच्या वेळेस काही पटकन खायला मिळालं किंवा आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे गरमसुद्धा होतं भरपूर, म्हणून असं सात्विक काहीतरी रात्रीच्या जेवणात हलकं फुलकं आपण असं करून घ्यायचं आहे. वरण भात. वरण भात अगदी सात्विक असतो, पोटालाही पचायलाही हलका असतो आणि रात्रीच्या जेवणात घेतला तर मस्तच आपलं पोटही भरलं जातं आणि सात्विक जेवणाची मजाही येते. आता मी कढई ठेवलेले आहे, आपल्याला वरणाला फोडणी द्यायचे, अगदी मस्त सात्विक फोडणी द्यायचे. तेल घातलेलं आहे, चमच्याभर जिरं घातलेलं आहे आणि मोहरीसुद्धा घालून घेणार आहे आणि थोडी बडीशेप घातले. बडीशेपने काय होतं, गरमीमध्ये आपण बडीशेप जर खाल्ली तर आपलं बडीशेप ही थंड असते, जिरंही थंड असतं, छान आपला स्वाद तर येतोच. आता थोडंसं मी लसूण घालून घेतलं आहे, कापून बारीक बारीक कापलेलं आहे आणि कढीपत्ता घातला आहे. छान खमंग फोडणी द्यायचे. मिरच्या घेतल्यात 2, त्यासुद्धा असे तुकडे करून घातलेले आहेत आणि कांदा घातलेला आहे, एकच कांदा घातलेला आहे, छोटा कांदा होता तो घातला आहे आणि मस्त असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण वरण हे पचपचीच करायचं नाही, छान असं खमंग बनवायचं आहे, कारण आपल्याला दुसरं काही खायचं नाही आहे, फक्त वरण भात सात्विक करून घ्यायचं आहे. आता छान असं खमंग हलवल्यानंतर कांदा थोडासा गोल्डन झाला आहे आणि आता टॅमॅटो घालून घेऊ. टॅमॅटोही छान परतून घ्यायचं आहे पहा आणि आपल्याला वरणाला छान फोडणी द्यायची. वरणाला इतकी भारी फोडणी बसते का हे टॅमॅटो आणि कांद्यानं त्याची चवही अगदी भारी येते, म्हणून आपल्याला कांदा आणि टॅमॅटो घालायचा आहे, कारण आपल्याला भाजी नाही करायची आहे, फक्त वरण आणि भात खायचा आहे. असं सगळं थोडंसं परतल्यानंतर आपल्याला छान तुरीची डाळीचं वरण करायचं आहे. आता मी थोडी हळद घालून घेतले त्याच्यामध्ये आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे, तुमच्या अंदाजाने तुम्हाला कसं मीठ आवडतं तसं. आणि छान अशी घोटून घ्यायची आहे तुरीची आणि मुगाची डाळ आणि घालून घ्यायची आहे. एकदम मस्त अशी डाळ होते, छानच आपल्याला लागते खायला. आणि तुम्ही कधीही असं वरण करून खाऊ शकता. सकाळच्याही जेवणात तुम्ही असं वरण घेऊ शकता किंवा रात्रीच्याही जेवणात तुम्ही असं वरण खाऊ शकता. इतकं भारी होतं का तोंडाला चव येते आणि दुसरं काही आपल्याला बनवायची गरज लागत नाही. आता पाणी ओतून घेतलेलं आहे. पहा, छान असं तुम्हाला जसं पातळ घट्ट हवं असं पाणी ओतायचं आहे. इतकं पाणी ओतलं का पुरेसं आहे, त्याला जास्त पाणी ओतायची काही गरज नाही आहे. छान असं घटमूट होतं आणि खायला भारीच लागतं. छान कलरही आपल्या वरणाला मस्त आलेला आहे आणि उकळी छान आलेली आहे. आता वरती कोथिंबीर घालायचं आहे आणि वाढून घ्यायचं आहे आणि छान असा ताव मारायचा आहे. रात्रीच्या जेवणात हलकं फुलकं काहीतरी. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. मस्त वरण भात झालेला आहे आणि त्याच्यावरती मी भात घेतलेला आहे, त्याच्यावरती वरण घालायचं आहे. तुपाची धार, आहा हा, सात्विक जेवण असं म्हणतात त्याला, हेच वरण भात. आणि लोणचं, मिरची असं तुम्हाला पापड वाटलं तर पापडही घेऊ शकता आणि खाऊ शकता. वाह, काय अप्रतिम छान हलकं फुलकं जेवण झालेलं आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत आता.